अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील रसराज मेडिकेअर या औषध दुकानास दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अचानक आग लागली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. या दुर्घटनेत मेडिकलमधील काही भाग जळून खाक झाला असून औषध साठा आणि फर्निचरचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र वेळीच मिळालेल्या मदतीमुळे आणखी मोठा अनर्थ टळला आहे. सकाळी अंदाजे सहा वाजण्याच्या सुमारास मेडिकलच्या आतून धूर निघत असल्याचे स्थानिक नागरिकांच्या लक्षात आले. काही वेळातच आगीनं रौद्र रूप धारण केले होते. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिका अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि काही तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मेडिकलमधील काही औषधे आणि फर्निचर आगीत जळून खाक आहे. मात्र तातडीने नियंत्रण मिळवल्याने उर्वरित भाग वाचवण्यात यश आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.